श्रीनिवास बोबडे. आम्ही सर्वजण आरोग्य उपकेंद्र कऱ्हावागजतर्फे सर्व टीम आलो आहोत. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कऱ्हावागज येथे आरोग्याविषयी थोडं माहिती आम्ही सांगायला इथे आलो आहोत. तर सध्या आरोग्य विभागामार्फत कुष्ठरुग्ण शोध मोहीम सुरू आहे. दरवर्षी 30 जानेवारीला कुष्ठरुग्ण शोध दिवस किंवा कुष्ठरुग्ण मुक्त अभियान हे राबवले जाते. तर कुष्ठरोग म्हणजे नक्की काय, तो कसा होतो, कुणाला होतो, तो होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, त्यानंतर कुष्ठरुग्णासाठी उपचार कोणते आहेत, कुष्ठरोगाची लक्षणे कोणती आहेत, तो आजार झाला हे ओळखायचे कसे, ही सर्व माहिती मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात कुष्ठरोग म्हणजे नक्की काय. तर कुष्ठरोग जो आहे हा एक त्वचा विकृतीचा प्रकार आहे, म्हणजेच त्वचेचा आजार यापैकी एक कुष्ठरोग महत्त्वाचा आहे. कुष्ठरोगामध्ये काय होते तर सर्वात महत्त्वाची लक्षणे ही असतात की शरीरावरती कुठेही संवेदना नसलेला, म्हणजे की काय टच सेन्सेशन आपल्याला त्या ठिकाणी जाणवत नाही. त्वचा आपल्या ज्ञानेंद्रियांपैकी, पंचज्ञानेंद्रियांपैकी एक आहे. त्वचा आपल्यात सगळ्यात महत्त्वाचे काय काम करते तर स्पर्शज्ञान. त्वचेमार्फत मेंदूला हे स्पर्शज्ञान करण्याचे काम त्वचा करून देत असते. ज्या वेळेला शरीरावरती एखादा चट्टा असतो, लालसर असतो किंवा त्या ठिकाणी मग आपल्याला गरम किंवा गार असा स्पर्श जाणवत नाही किंवा काही टोचवलं तर तेथे आपल्याला संवेदना कळत नाही, तर त्यावेळेस आपण तो चट्टा हा संवेदनाविरहित आहे असे समजतो. असा चट्टा जर शरीरावरील कुठेही भागात आढळून आला तर ते एक कुष्ठरोगाचे लक्षण असू शकते. त्यामुळे असा चट्टा आढळल्यास त्वरित डॉक्टरांकडे दाखवून त्यांचा सल्ला घेणे गरजेचे असते. त्याचसोबत इतर दोन लक्षणेही महत्त्वाची असते. दुसरं लक्षण आहे की कानाच्या पाळ्या. जेव्हा कुष्ठरोगाची सुरुवात होते त्यावेळेस हळूहळू कानाच्या पाळ्या ह्या जाड व्हायला लागतात. म्हणजे नॉर्मली आपल्या कानाची पाळीची जी त्वचा असते तर ती नाजूक आणि मऊ असते ज्यावेळेस आपण हात लावून बघतो त्यावेळेस. परंतु कुष्ठरोगची सुरुवात झाल्यानंतर किंवा कुष्ठरोग जेव्हा शरीरामध्ये पसरत असतो त्यावेळी या पाळ्यांचा जे मऊपणा असतो तो कमी कमी होत जातो आणि पाळ्या ह्या रुक्ष आणि जाड अशा लागतात हाताला. तर ते सुद्धा एक कुष्ठरुग्णाचं महत्त्वाचं लक्षण आहे. ह्याच सोबत शरीरावरती कुठेही गाठी आढळून आल्या किंवा एखादी सूज आढळून आली तर ते सुद्धा कुष्ठरोगाचं लक्षण असू शकते. त्याचप्रमाणे विरळ होणारे भुवयांचे केस किंवा डोक्यावरील केस हे अतिप्रमाणात गळत असतील, विरळ होत असतील आणि हे भुवयांचे केस जर अचानक विरळ होऊ लागले तर ते सुद्धा कुष्ठरोगाचे एक लक्षण मानले जाते. यापैकी कोणतेही लक्षण आढळल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे हे गरजेचे असते. आता हा कुष्ठरोग कोणाला होऊ शकतो? तर आधी आपल्या समाजामध्ये असं प्रचलित होतंय की फक्त अनुवंशिक हा आजार आहे. म्हणजे काय की जर आपल्या आजोबांना असेल, आजीला असेल किंवा घरात कुणाला असेल तरच कुष्ठरोग होतो. किंवा जुन्या काळी असं समजलं जायचं की काही वाईट कर्म केले आपण, वाईट पाप केलं तर हा आजार होतो. परंतु ह्या सर्व अंधश्रद्धा आहेत. प्रत्यक्षात पाहता हे यामध्ये काहीही तथ्य नाही. कुष्ठरोग हा कोणालाही होऊ शकतो. तर असं नाहीये की तो फक्त अनुवंशिक आहे, तो तुम्हाला, मला किंवा कुणालाही होऊ शकतो. तर तो होऊ नये म्हणून मग आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचं असते शारीरिक स्वच्छता. तर ही स्वच्छता कशी राखायची? तर त्यासाठी नित्यनियमाने दररोज आंघोळ करणे, आंघोळ केल्यानंतर त्वचा स्वच्छ कोरडी पुसणे हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेस आपण टॉयलेटला जाऊन आलो किंवा खेळून झाल्यानंतर किंवा जेवणाच्या आधी स्वच्छ पाण्याने हात धुणे हे आवश्यक असते. शौचाला जाऊन आल्यानंतर स्वच्छ साबणाने 6 सेकंदापर्यंत हात धुणे हे गरजेचे असते. अशी काळजी घेतल्यानंतर आपल्याला जंतूंचा संक्रमण होण्याचा धोका हा कमीत कमी होऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. आता कुष्ठरोग जर झालाच तर काय करायचे? तर कुष्ठरोगासाठी सरकारी विभागामध्ये पूर्णतः मोफत उपचार उपलब्ध आहेत. याला आपण MDT उपचार पद्धती असे म्हणतो. तर त्यामध्ये 6 महिन्यांचा हा पण कोर्स औषधांचा दिला जातो. ज्यावेळेस डॉक्टर तुमची तपासणी करतात आणि त्यांना खात्री पटते की शरीरावर असणारा चट्टा किंवा त्वचेवर असणारी जी जखम आहे ती कुष्ठाचीच आहे, तर त्यावेळेस तुम्हाला डॉक्टर तो उपचार सुरू करतात. आणि ते उपचार जर तुम्ही वेळेमध्ये घेतले आणि ते उपचार पूर्ण केले तर कुष्ठरोग हा संपूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे ह्या रोगाला घाबरण्याची किंवा काहीतरी भयानक आहे असं समजण्याची अजिबात आवश्यकता नाही. यासाठी जे मी उपाय सांगितले ते आपण पाळले तर कुष्ठरोग टाळणे हे सहज शक्य आहे. त्यामुळे या वर्षीची थीम अशी आहे की कुष्ठरोग समूळ उच्चाटनासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया, काम करूया आणि कुष्ठरोगाचे उच्चाटन करूया. तर सर्वांनी आता माझ्यासोबत परत एकदा म्हणा, सर्वांनी एकत्र येऊया, काम करूया, कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन करूया. चालेल, हे झाले कुष्ठरुग्णासोबतची माहिती. याचप्रमाणे सध्या एक नवीन आजार किंवा नवीन जंतू जो खूप प्रमाणात वाढत आहे त्या आजाराबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे. तो आजार म्हणजे GBS.